आणि या मेसेजचं रूपांतर या ठिकाणी आज ह्या सभेमध्ये झालंय. खरोखरच आपलं आभार मानायचं कमीच आहे. आपण मुंडे साहेबांचे कार्यकर्ते आहोत, आपण पंकजाताईंचे कार्यकर्ते आहोत, आपण धनंजय मुंडे साहेबांचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. त्यामुळे पुन्हा या ठिकाणी कशाची गरज लागली नाही, एका मेसेजवर आपण सुद्धा जमा झाला. खरोखरच या ठिकाणी एकजुटीचं पर्व आज पहिल्यांदा या ठिकाणी धारूर तालुक्यामध्ये पहिला मोर्चा मला वाटतं माझ्या जन्मात पहिला या ठिकाणी घडलेला आहे आणि असा मोर्चा भविष्यामध्ये या ठिकाणी आपल्याला करावा लागतील. मित्रांनो, या ठिकाणी या देशामध्ये ओबीसी समाज सगळ्यात जास्त आहे आणि या ओबीसी समाजाचा आरक्षणाचं भवितव्य आणि नेत्याविषयी असलेली कुणाला तरी या ठिकाणी जाणून बुजून बदनामी कुणी या ठिकाणी बोललं आणि आपल्या नेत्याची कुणी विटंबना करण्याचा प्रयत्न केला तर यापेक्षाही मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली उभा करू. त्यामुळे आपण सर्वांनी एकजूट राहायचंय. भावांनो, या ठिकाणी आपल्या ओबीसीच्या आरक्षणाला कोणता धक्का नाही लागला पाहिजे आणि भविष्यामध्ये आपल्या लोकनेत्या पंकजाताई असतील आणि धनंजय मुंडे साहेब असतील, हे आपलं ओबीसींचं या ठिकाणी उमलतं नेतृत्व आहे, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ आहे आणि ह्या नेतृत्वाला जर कोणी संपवण्याचा प्रयत्न करीत असेल तर भविष्यामध्ये आपण कुणीही खपवून घेतलं जाणार नाही. त्यामुळे जर तुम्ही आपला वापर करीत असाल, आपल्या मतांच्या जीवावर कुणी या ठिकाणी आमदार खासदार होत असतील आणि या ठिकाणी आपलं फक्त या ठिकाणी वापर होत असेल तर भविष्यामध्ये आपल्या या ठिकाणी ओबीसीचं काय या ठिकाणी ताकद आहे येणाऱ्या विधानसभेला आपण दाखवून द्यावे लागेल. त्यामुळे लोकसभेला आपण बघितलंय, आरक्षणाच्या माध्यमातून जातीवाद करण्यात आला आणि या जातीवादाचं रूपांतर या ठिकाणी आपल्या लोकनेता पंकजाताईला पाडण्यात आलंय. परंतु तुम्हाला सर्वांचे या ठिकाणी आपण जीवभावाचे कार्यकर्ते आहोत, ताईसाहेबावर एकनिष्ठ प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत. हे कार्यकर्ते कुणाच्याही या ठिकाणी कशाच्याही बळी न पडता या ठिकाणी भविष्यामध्ये ताईसाहेब असतील, पंकजाताई असतील, मुंडे साहेब असतील आणि आपल्या माझ्या मतदारसंघातील ओबीसी नेते असतील, त्या सगळ्यांच्या पाठीमागे भक्कमपणे पूर्णपणे उभे राहतील ही या ठिकाणी मला खात्री आहे. त्यामुळे भविष्यामध्ये या ठिकाणी युवकांचे नेते बाबरी असतील, आमचे माधवतात्या असतील, या ठिकाणी तुम्ही दोघांनी ठरवायचंय आणि आम्हाला सांगायचंय की आम्हाला वरायचंय. भविष्यामध्ये हा ओबीसीचा एकजूट नारा या ठिकाणी विधानसभेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुम्ही कोणी सांगा एक नाव द्या आम्हाला, त्या एक नावाचं या ठिकाणी आम्ही विधानसभेमध्ये रूपांतर केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे या ठिकाणी विष्णू काटे आणि या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला ओबीसीचा उमेदवार या ठिकाणी विजय झाला पाहिजे हेच निर्णय करून या ठिकाणी जायचं आहे. त्यामुळे बंधूंनो या ठिकाणी जास्त बोलत नाही. यामध्ये तरुणांच्या या ठिकाणी बुलंद आवाज बाबरी शेठ मुंडे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी ह्या मोर्चाला संबोधित करायचं आहे.
तालुक्याच्या वतीनं सकल ओबीसी समाजाच्या या मोर्चाला उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मांडव, तरुण सहकारी मित्रांनो, की आज आपण हा मोर्चाचा उद्देश या ठिकाणी बिभीषण बडे सरपंच यांनी प्रस्तावित केलं, पण आपला उद्देश एकच आहे की ज्या पद्धतीनं आपल्या सकल ओबीसी समाजाच्या नेत्या आदरणीय पंकजाताई यांच्यावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका केली जाते, बदनामी केली जाते, सोशल मीडियावरती विविध कमेंट्स, विविध पोस्ट टाकून या ठिकाणी नीच पातळीवर भाषा वापरली जाते, त्याचा निषेध म्हणून हा मोर्चा आहे. आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्यावरती खालच्या पातळीवर जाऊन या ठिकाणी पोस्ट आणि कमेंट करताय, याच्यासाठी हा निषेध मोर्चा आहे. आता राजकारणाची गोष्ट या ठिकाणी बिभीषणनी विधानसभेची काढली, तात्या असू द्यात मी असू द्यात, राजकारण हा तात्याचाही आणि आमचाही काही पिंड नाहीये. आणि राजकारणासाठी हे मोर्चे आणि ओबीसी समाजाची एकजूट तात्या असतील आम्ही असतील करत नाहीयेत. ही एकजूट सर्वसामान्य माणसाच्या न्यायाप्रती आणि सर्वसामान्याच्या लढ्यासाठी आहे. कारण की विधानसभा राजकारण हे पुढचा विषय राहिला, परंतु विधानसभा आणि राजकारण ह्याच्या आडून जर आपल्या ओबीसीवर अन्याय होत असेल तर वेळ काळेला मी काय तात्या काय, अहो सर्वसामान्य एखादा आणखी भटक्या विमुक्त जातीतला ओबीसी समाजातला सामान्य माणूस जर म्हणला की मला उभं राहायचंय, तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहा, तरी आमची दोघांची तयारी की आम्ही त्याच्या पाठीशी उभं राहायची. कारण की ह्या स्वार्थासाठी गोष्ट कुठली आता करायची नाही. झाला तो स्वार्थ खूप मोठा झाला. आजपर्यंत प्रत्येकाने पद भोगली, प्रत्येकाने राजकारण केलं, परंतु आपण बघितलं की कशा पद्धतीनं ह्या बाकी जे राजकारणाच्या वेळेस आपल्या वेळेस जातीवाद केला जातो. आता ताई पडल्या, राजकारण आहे, राजकारणात हार जीत काय डाव टाकायचे ते टाकले, त्याच्यात ते समोरचे व्यक्ती यशस्वी झाले असतील, पण राजकारणामुळे आणि कुठला पराभव झाला म्हणून खचून जाणारी ही ओबीसी समाजाची अवलाद नाही. अरे सर्वसामान्य लोक 18 पगड जातीतली ही ओबीसी समाजातील लोक कुणी कोयते घेऊन ऊस तोडतात, कुणी या ठिकाणी बघितलं की या ठिकाणी मेंढरा घेऊन 18 पगड या ठिकाणी मोठमोठाली डोंगरा सरून या ठिकाणी मेंढरा सांभाळतात. म्हणजे हे हातावर पोट असणारी लोक आहेत, कष्ट करणारे लोक आहेत. त्याच्यामुळे राजकारणाचं आम्हाला काही घेणं देणं नाही. राजकारणामुळे आम्ही कुठल्या गोष्टी करत नाहीत आणि करणारही नाहीत. इथून मागे जरी कोणाकडून झाल्या असल्या तर सगळ्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे की पक्ष, नेते सगळं बाजूला ठेवा आणि ओबीसी म्हणून सगळे एका जाग्यावर या, तरच आपण या ठिकाणी टिकू.
आणि सांगायचा उद्देश दुसरा आहे, तात्या सविस्तर या ठिकाणी मार्गदर्शन करतीलच, परंतु कुणीही कसल्याही प्रकारचं असं डोक्यातही आणू नका की कुठंतरी आता विधानसभा जवळ आल्यात आणि विधानसभा जवळ आल्यात म्हणून हे कुठेतरी येऊन भाषणं ठोकायलेत. भाषणं ठोकायचे हे आमचा पिंड नाही. भाषण बाबरी मुंडे तात्यांनी कधी असे कुठे काही सभा घेऊन भाषण केलेलं नाही तात्या. आपण हे जे आम्ही बोलतोय ना, हे आमच्या मनातली आग आहे, हे आमच्या मनातली आणि ओबीसी समाजाच्या मनातली आग आणि भावना आहे. या भावना मी वडवणीत मोर्चा काढला त्यावेळेस मार्गदर्शन केल्या वेळेस ते सांगितलं, मला लोकांची फोन आलेले, भारी भाषण केलं, लय भारी भाषण केलं. अरे भाषण करणं हा आमचा धंदा नाही, आमचा पिंड नाही, ती आमची मनातली भावना आहे, ती ओबीसी समाजाच्या मनातली भावना आहे. आणि त्याचं उत्तर आम्ही आता राजकारणाच्या आड जसं आमच्या या ठिकाणी जातीवादाचा प्रचार करून आमच्या ठिकाणी ओबीसी समाजाला दाबायचं अन्याय अत्याचार करायचं काम जर केलेलं असेल तर तोच ओबीसी समाज भविष्यात कुणीही ओबीसी समाजातला उभा राहिला तर त्याच्या विरोधात या ठिकाणी आम्ही ओबीसी समाजाचा माणूस देऊन त्याच माणसाला आम्ही सहकार्य करू. त्याच्यात आम्हाला कोणाच्या पाठीमागे जरी उभं राहायची वेळ आली तरी. आता या ठिकाणी बाबांनी त्यांनी दाखवलंय, माझ्या हातात मोबाईल आहे की ताईबद्दल खालच्या पातळीवर जाऊन जे की मी या भाषणातून नाही लोकातही सांगू शकत नाही. अहो काय आया बहिणी आहेत का नाही? आपण बघितलं हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी आया बहिणींचा आपल्या शत्रूच्या जरी असेल तर त्यांचा मान सन्मान केला, कधी त्यांच्या इज्जतीचे वापडे काढले नाही. आणि तुम्ही आज कशा पद्धतीने या ठिकाणी वागताय, कशा पद्धतीने तुम्ही नीच पातळीवरती बोलताय, कशा पद्धतीने तुमची वागणूक आहे. खरोखरच 18 पगड जातीतील तुम्हाला इतिहास ज्यांनी ज्यांनी वाचला, ज्यांना इतिहास माहिती आहे त्यांना मला समोरच्याला सांगायचं आव्हान आहे की तुम्ही इतिहास वाचा, इतिहास बघा. इतिहासात हे 18 पगड जातीचे लोक सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य संस्थापक केलेले आहे. आणि तुम्ही हे जाती जातीत भांडणं लावायचे राजकारणासाठी, अहो हे कुठपर्यंत चालणार आहे, किती दिवस तुम्ही हे करणार आहे? परंतु तुम्हाला जर क्षणिक सुख ह्यातनं भेटत असलं तर एक वडीलधाऱ्याने आम्हाला शिकवलेलं आहे, क्षणिक सुखासाठी जर तुम्ही कुठला निर्णय घेतला, जाती जाती जर भांडणं लावली किंवा कुठला विष प्रयोग जर केला तर तुम्हाला क्षणिक सुख भेटल, परंतु पुढे पिढ्यान पिढ्या तुम्हाला याचे परिणाम भोगावे लागतील. एवढी काळजी सगळ्यांनी घ्यावी. आता या ठिकाणी जास्तीचं बोलत नाही, कारण की बोलण्यासारखं खूप आहे आणि वेळ आणि काळ आल्यावर सामान्य माणूसही या ठिकाणी, सामान्य माणूसही या ठिकाणी कोणी कुणाला आता मोजित नाही, कोणी असू नाही तर कुठल्या समाजाचा असू. त्याच्यामुळं सगळ्यांच्या वतीनं परत एकदा एकच मागणी करतो की त्या ठिकाणी मी वडवणीत सांगितलं की या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब सांगतात की जो ओबीसी की हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आणि ती तेच महाराष्ट्रात आपण बघितलं की भारतीय जनता पार्टी वाढवायचं काम स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील किंवा माधव पॅटर्न ह्या पद्धतीने झालेलं आहे आणि ते कुठेतरी आपण विसरला. आणि तुम्हाला आणखी सांगतो, पुनर्वसन हा शब्द जरी यदा कदाचित चुकून गेला असेल, कारण की ते बोलण्याच्या भावनेत पुनर्वसन म्हणलं असेल, पण आमचं पुनर्वसन आम्ही ते म्हणून आमचंही हे नाही, परंतु त्या ठिकाणी तुमची अस्मिता, आमच्या ओबीसी समाजाची अस्मिता, आमच्या ओबीसी समाजाचा स्वाभिमान तुम्ही जर येणाऱ्या विधानसभेपर्यंत या ठिकाणी राखला नाही तर खरोखरच पुन्हा एकदा धारूर तालुक्याच्या जनतेच्या वतीने मी या ठिकाणी शब्द देतो की आमचंही भारतीय जनता पार्टी सोबत इथून पुढे जमणार नाही, ही भावना आमची कायमची आहे. कारण की गेली आता ही सर्वसामान्य वडीलधारी मंडळी बसली, चार चार पिढ्या झालं, चार चार पिढ्या झालं भारतीय जनता पार्टी लोकात नव्हती, गावात नव्हती, वाडी वस्ती तांड्यावर नव्हती, ती आज लोकांनी मनात आणि आपल्या गावागावात रुजवली. त्या भारतीय जनता पार्टीने भरभरून भारतीय जनता पार्टीला दिलं आणि त्या भारतीय जनता पार्टीने जर योग्य विचार योग्य वेळी जर नाही केला तर वेळ निघून गेल्यावर काय होईल आणि कसे ह्याचे परिणाम आपल्याला भविष्यात भोगावे लागतील. या पद्धतीनं आपण भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठ मंडळींनी या ठिकाणी विचार करावा. तुम्हाला वाटत असेल की कुठेतरी आम्ही या ठिकाणी राजकारणाच्या हेतूने कुठेतरी धमकी देतोय, पण धमकी समजा, इशारा समजा, तुम्हाला जे समजायचं ते समजा, पण एकच एक ठिकाणी या ठिकाणी शेवटी सांगतो की सर्व ओबीसी समाजाचा निर्णय झालाय की जर विधानसभेच्या आत पंकजाताई यांना योग्य मान सन्मान जर नाही दिला तर यानंतर ओबीसी समाजही भारतीय जनता पार्टीला मतदान करणार नाही म्हणजे नाही. मग तो कुठल्याही पक्षाचा नेता आला आणि कुठलाही कार्यकर्ता आला तर याच्यानंतर या सत्तेतल्या भारतीय जनता पार्टी महायुतीच्या पक्षाला आम्ही मतदान करणार नाही. ही सर्वसामान्य माणसाची प्रामाणिक भूमिका आणि मनस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे वेळीच जागे व्हा तुमच्यासाठी. कारण की आपण जर बघितलं की आपण लहानाचं लेकरू मोठं केल्यानंतर जशी वेदना आपल्याला होती तसं भारतीय जनता पार्टीचं हे रोपटं वटवृक्ष करायचं काम हे 18 पगड जातीतील लोकांनी, वडीलधारी मंडळींनी केलंय. त्यांनाही भारतीय जनता पार्टीच्या बाजूला जायची इच्छा नाही, परंतु तर तुम्ही जर बापाचं ज्यांनी मोठं केलंय त्यांचा जर हेळ सांड करत असलाल, त्यांच्यावर जर अन्याय अत्याचार बघायचं काम तुम्ही जर तुमच्या डोळ्या देखत होत असेल सत्तेत असूनही, तरी आम्ही याच्यानंतर तुमचं आमचं देणं घेणं नाही हे समजून या ठिकाणी भविष्यात आम्ही तुमच्या विरोधात या ठिकाणी राहू. या ठिकाणी परत प्रदीप काय
सगळ्याच पक्षाला करणार नाही म्हणा हो. भारतीय जनता सगळ्याच
सत्तेतला हे पहा, सत्तेतला पक्षाचं कर्तव्य असतं, कारण की बाप म्हणून लेकाला सांभाळायचं, कुटुंबाला सांभाळायचं बापाचं कर्तव्य असतं.
हा सत्तेतला महायुती नाही.
म्हणून या ठिकाणी आम्ही महायुतीत जे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असतील त्या सत्तेतल्या सर्व पक्षाचं या ठिकाणी नाव घेऊनच आम्ही या ठिकाणी त्यांचा निषेध व्यक्त करतोय. कारण की त्यांनी बघ्याची भूमिका घेतली म्हणून ही वेळ मोर्चा काढायची आली. आता चलत चलत माझ्या मित्रांनी एक सांगितलं विकासने की जोपर्यंत स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे हयात होते, अहो त्या काळात तर सत्ताही नव्हती, परंतु कधीच ओबीसी समाजाला मुंडे साहेबांनी असा मोर्चा आणि आंदोलन करायची वेळ येऊन दिली नाही.
कारण काय करण्याची इच्छा असते, त्यामुळं या ठिकाणी कधीही ती वेळ आली नाही, भविष्यातही ती वेळ ओबीसी समाजावर येऊ नये याची काळजी सत्ताधाऱ्यांनी घ्यावी. या ठिकाणी एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अमर रहे, अमर रहे. एकच पर्व, मोठ्यानं उद्या एकच पर्व. महाराष्ट्राच्या लोकनेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे आणि या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून आक्षेपार्ह जे वक्तव्य केलं गेलं त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी तहसील कार्यालयावर आपण या ठिकाणी निषेध करण्यासाठी उपस्थित या ओबीसीचे या जिल्ह्यातील सर्व नेते, ओबीसीचे सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, अतिशय कमी वेळेमध्ये आमचे मित्र बिभीषण बडे असतील, चंदू भांगे असतील, या ठिकाणी या तालुक्यातील सर्व प्रतिनिधी नेहरकर असतील, यांनी फार अतिशय कमी वेळामध्ये हा मोर्चाचं आयोजन केलं आणि आज या हजारोच्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. या महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या तुम्ही आम्ही उघड्या डोळ्याने पाहिल्या मित्रांनो. बाबरी सेठने या ठिकाणी सांगितलं की बाबरी सेठ आणि माधव निर्मळचा काही टाकण्याचा धंदा नाहीये. निश्चित आम्ही एक चांगल्या नेत्याच्या पाठीमागे ताकद उभी करणारी माणसे आहोत. विधानसभा हे आमचं लक्ष नाही. या लोकसभेमध्ये काम करत असताना सर्वसामान्य ओबीसीला कशा पद्धतीने दाबल्या गेलं हे आपण प्रत्यक्ष डोळ्यानं पाहिलं. बिभीषणराव, माधव निर्मळलाही त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न केला, पण दबन तो माधव निर्मळ कसा? तुमच्या ताकदीवर या ठिकाणी सर्वसामान्य जे ओबीसीचे घटक आहेत आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं मोठा ओबीसी या ठिकाणी उपस्थित आहे, सामान्य ओबीसी या ठिकाणी उपस्थित आहे. पण या मोर्चाच्या माध्यमातून मी आपल्याला या ठिकाणी आश्वासित करतो की सर्वसामान्य ओबीसीवर त्रास होणार नाही, त्यांच्यावर अन्याय होणार नाही, येणाऱ्या काळामध्ये त्यांना दबून काम करावं लागणार नाही, याच्यासाठी आम्ही या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे.
त्यांचे विचार दाबले जातात. हे काम येणाऱ्या काळामध्ये चालणार नाहीये. मित्रांनो, आपण पाहतोय की बरेच लोक या ठिकाणी सोशल मीडियामधून या ठिकाणी आपल्या नेत्यावर टीका टिप्पणी करतायत, परंतु माझी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे. समाजामध्ये आम्ही पण तेढ नकोय, आम्ही पण या ठिकाणी गुन्ह्यागोविंदांना नांदायचं म्हणतोय, परंतु कुणी वाकड्यात जात असेल तर आपल्यालाही शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की जे काही या ठिकाणी समाजकंटक या जिल्ह्यामध्ये आदरणीय ताई, आदरणीय भाऊ गोपीचंदजी पडळकर असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, भुजबळ साहेब असतील, अरे यांची अख्खी हयात गेली या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काम करण्यामध्ये. त्यांची उंची खूप मोठी आहे आणि या उंचीवर एक सामान्य पोरा जर टीका करत असतील तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही शांत बसणार नाहीये. या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे की अनेक जणांना या ठिकाणी सांगितलं की ताईला भाजप पक्षाने योग्य न्याय दिला पाहिजे. निश्चित येणाऱ्या काळामध्ये आदरणीय ताईचा सन्मान होईल आणि जर ताईचा या लोकांना सन्मान केला नाही तर मी आपल्याला या ठिकाणी शब्द देतो, माजलगाव मतदारसंघाची जनता या ठिकाणी ताईचा सन्मान करण्याचं काम करेल. मी ताईला विनंती करेन, ताई माजलगाव मध्ये या आणि तुम्ही लढा, आम्ही तुमच्या सोबत आहे. लोकसभेला जे आपण काम केलं त्याच्याही 100 पटीनं काम आपण या ठिकाणी ताईसाठी करू. आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी ताईला विनंती करायची आहे. मी जातीनं ताईकडे जाणार आहे, त्यांना विनंती करणार आहे की आपण माजलगाव मतदारसंघाची जागा या ठिकाणी लढा. ही जनता तुमच्या पाठीमागे आहे, ही निश्चित येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आपण दाखवून देऊ. मित्रांनो, आज आपण पाहतो ज्यांची लायकी नाही ते असे लोक या ठिकाणी टीका करतात, ज्यांची कुवत नाही ते लोक या ठिकाणी आपल्या नेत्यावर टीका करतात. परंतु येणाऱ्या काळामध्ये असं चालणार नाहीये. खऱ्या अर्थानं आजचा जो ओबीसीचा मोर्चा काढलाय ते सर्वसामान्याच्या न्यायासाठी या ठिकाणी मोर्चा आहे. सर्वसामान्यांना या ठिकाणी त्रास होतोय, ते त्याचं तोंड सध्या या ठिकाणी कुठं उघडू शकत नाहीये. त्याचं तोंड दाबलं जात आहे, त्याचा विचार दाबले जात आहेत. परंतु या महाराष्ट्रामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याची स्थापना केली. 18 पगड जातीला त्या ठिकाणी घेऊन या स्वराज्य स्थापन करण्याचं काम केलं. परंतु आज या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय? महाराष्ट्रामध्ये दबाव केला जातो. एक महिला नेत्यावर अश्लील भाषेमध्ये त्या ठिकाणी बोलल्या जातं आणि हीच काय संस्कृती आहे तुमची? आता सांगितल्याप्रमाणे अरे प्रत्येकाच्या पाठी लेकीबाळी आहेत, परंतु असं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी संघटन टिकवायचं आहे. आपल्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये हे फूट पाडू शकतात ओबीसी मध्ये. बाबरी शेठला पुढे करायचं, माधव निर्मळला पुढे करायचं आणि आपल्यामध्ये त्यांची पोळी भाजून घ्यायचं, असं काम काही लोक करू शकतात बाबरी शेठ. परंतु बाबरी शेठनं सांगितल्याप्रमाणे आपण या ठिकाणी एक विचारानं राहू, एक दिलानं या ठिकाणी काम करू. आमदार होणं आमचं लक्ष नाहीये, ओबीसीला सन्मान मिळणं हे आमचं लक्ष आहे खऱ्या अर्थानं. या ओबीसीवर अन्याय होतोय, त्या अन्यायाला मोडून काढणं हे आमचं लक्ष आहे. म्हणून मित्रांनो, बऱ्याच वेळ झालेला आहे, ऊन तापत आहे. या ठिकाणी 75 वर्षाचे युवा म्हणता येईल आमचे बापू मामा शेळके साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, भुतकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, आपल्याला विनंती करायची आहे, येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला असे मोर्चे आणि असे आंदोलन जर करावं लागलं तर मोठ्या संख्येनं आपण या कार्यक्रमात उपस्थित राहावा. कारण शेवटी आपण कुणावर अन्याय करण्यासाठी नाही तर आपल्या हक्कासाठी ही लढाई लढतोय. आपल्याला अन्याय करण्यासाठी आपण या ठिकाणी जमा झालेलो नाहीये, स्वतःचा स्वाभिमान आपण या ठिकाणी जपण्यासाठी या ठिकाणी आपण जमा झालेलो आहोत मित्रांनो. म्हणून मी आपला जास्त वेळ घेणार नाहीये. येणाऱ्या काळामध्ये माझी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला या ठिकाणी विनंती आहे की पोलीस प्रशासन आमच्या ज्या भावना आहेत त्या भावना तुम्ही SP साहेबांकडे पोहोचा, महाराष्ट्रामध्ये पोहोचा. आणि येणाऱ्या काळामध्ये असे जे काही समाजकंटक आहेत त्या समाजकंटकावर आपण योग्य ती कारवाई करावी आणि योग्य ते त्यांना शासन करावं, म्हणजे या महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा कायम निर्माण राहील. या ठिकाणी फार कमी वेळामध्ये फार नेते या ठिकाणी उपस्थित झाले. खऱ्या अर्थानं त्यांचं या ठिकाणी वेळाअभावी नाव घेता आलं नाही. वडवणी तालुक्यामधून आलेले आहेत, केज तालुक्यामधून आलेले आहेत आणि धारूर तालुक्यामधून, या तिन्ही तालुक्यामधून आणि जिल्ह्यातून आलेल्या सर्व ओबीसी नेत्यांचे पुन्हा एकदा मी माझ्या मनापासून खूप खूप त्यांचा धन्यवाद मानतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी पेरणीचा काळ असताना सुद्धा फार मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे पण या ठिकाणी मनापासून धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.